गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. एका शिक्षकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सचिन हंगे, वयवर्षे एकोणचाळीस असं मृत शिक्षकाचं नाव असून ते चव्हाण महाविद्यालयात कार्यरत होते. मिळालेल्या माहितीनुसार तीन दिवसांपूर्वी हंगे हे दुचाकीनं धायरी फाटा ते नरे दरम्यान असलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावरून जात होते. रस्त्यावर साचलेल्या पाण्यात लपलेला मोठा खड्डा त्यांच्या नजरेस न पडल्यानं त्यांचा तोल गेला आणि ते रस्त्यावर पडले. डोक्यावर गंभीर मार लागल्यानं प्रचंड रक्तस्राव झाला. जवळच असलेल्या डॉक्टर किरण भालेराव यांच्या हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करून त्यांना शहरातील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान मंगळवारी त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात हंगे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून घरचा कमावता व्यक्ती गमावल्यानं परिसरात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी या अपघातास जबाबदार ठेकेदार आणि महापालिका अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.